शुभाशीर्वाद, शुभ आशीर्वाद माझ्या नातवांच्या मम्म्यांनो, आयांनो आणि माझ्या मुलींनो. आज मी तुम्हाला चैत्र गौरीबद्दल अभिवाचन करून सांगणार आहे, चैत्र गौरीची माहिती, आणि तुम्हाला ती नक्कीच आठवेल, आवडेल आणि त्याप्रमाणे तुम्ही कराल अशी मला आशा आहे. चैत्र गौर, चैत्र शुद्ध तृतीया म्हणजे गौरी तृतीया. या दिवसापासून वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत गौरीची पूजा करून महिनाभर हा उत्सव साजरा होतो. त्यासाठी काय करतात, त्यासाठी देवघरातील Annapurna लख करून तिची षोडशोपचारे पूजा करून आणि तिला महिनाभर झोपाळ्यात ठेवून झोपाळ्यावर ठेवून हा उत्सव साजरा होतो. गौरी Annapurna कशी झाली याची सुंदर कथा पुराणात आहे. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता. अन्नधान्य, वात्सल्य, धनसंपत्ती, सौंदर्य, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही तिचीच कृपा. शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान यांचे ते अधिष्ठान. शिव पार्वती एकदा कैलास पर्वतावर निवांत गप्पा मारत बसले होते. बोलण्याच्या ओघात शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. पार्वती म्हणाली, म्हणजे पार्वती म्हणायच्या आधी शंकरजीच म्हणले, फक्त ब्रह्म हेच सत्य आहे, बाकी सगळं खोटं. पार्वती म्हणाली, अहो हे सुंदर विश्व. शिव म्हणाले, साप खोटं, आभासी आहे हे. विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नाती गोती तेही असत्यच. बर मग आपण खातो ते अन्न तरी? पार्वतीनं विचारलं. तेही खोटं, असत्य, आभासीच. फक्त ब्रह्मतत्वच सत्य. झालं. गौरी देवींना आला थोडा राग. त्या म्हणाल्या, बरं तुमचं ज्ञान वैराग्यच खरं, बाकी सगळं आभासी ना. या क्षणी मी अंतर्धान पावते. गौरी देवी गुप्त होताच जगातले मांगल्य लोपले, नात्यांचा गोडवा उडाला, घराचे घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरले आणि मुख्य म्हणजे जगातले सगळं अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपले. शिवांना वाटले हरकत नाही, या वाचून जगाचं काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात संपूर्ण जगातले देव, मानव, ऋषी, पशु, पक्षी सारे प्राणी मात्र भुकेले होऊन शिवांपाशी आले. महादेव म्हणाले, थांबा, तुम्हाला जरा ज्ञान देतो. पण भुकेल्या पोटी कसलं ज्ञान, कसलं ब्रह्म? आधी अन्न द्या, मग पुढचं बोला. पण अन्न आणायचे कुठून? कुणीतरी सांगितलं, संपूर्ण विश्वात फक्त काशी नगरीत एक घर आहे, तिथेच अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणीमात्रांच्या वतीने शिव याचक म्हणून तिथे भिक्षा मागायला गेले. ओम भवती भिक्षां देही.
आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी पाहिलं, आत सुवर्ण सिंहासनी साक्षात पार्वती बसली आहे. मांगल्य लेवून, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षय पात्र. वात्सल्याच्या पळीने ती प्रत्येक जीवाला अन्न देऊन तृप्त करत आहे. प्रपंचाशिवाय परमार्थ, प्रवृत्ती वाचून निवृत्ती, शक्तीविना शिव अपूर्णच आहे. हा साक्षात्कार शिवांना झाला. शिव म्हणाले, ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती आणि मनात शांती हवी. त्यासाठी सकस अन्न हवे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याचीच भिक्षा द्या. ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. पार्वती हसली. तिने आनंदाने शिवांना भोजन दिले. शिव तृप्त होताच जगातले सगळे जीव देखील तृप्त झाले. त्या तृप्त अंतःकरणाने महादेव म्हणाले, तू सदाशिवाला सुद्धा पूर्ण करणारी सदापूर्णा आहेस. जगाची आई बनून अन्न पुरवणारी तू अन्नपूर्णा आहेस. साध्या गृहिणीच्या रूपातील ती शंकराची प्राणवल्लभा अन्नपूर्णा म्हणून विख्यात झाली. ही अन्नपूर्णा जगातल्या सगळ्या गृहिणींचं प्रतीक आहे. सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर देखील द्वारकेतील सगळ्यांना अन्न देण्याची जबाबदारी होती आणि झोपडीत राहणारी सुदामाची बायको सुद्धा मिळेल ते रांधून घराला जेवू घालत होती. परिस्थितीत फरक असेल पण कुटुंबाला तृप्त करण्याची वृत्ती सारखीच आहे. कदाचित ही आठवण राहावी म्हणून नववधूला लग्नात माहेरून अन्नपूर्णा देतात. तिची रोज पूजा करत गृहिणीने सकस अन्न शिजवावे, नाती जपावीत, घराला घरपण द्यावे. हे सगळं करत असताना गृहिणी कुठे काय करते असा प्रश्न कोणी विचारला तर गृहिणीच्या रूपात अवतर अवतीर्ण होऊन जगाचे पोषण करणाऱ्या अन्नपूर्णेची कथा आठवावी. या गृहिणीपणाचा उत्सव ही चैत्रगौर. रोजची देवघरातील अन्नपूर्णा मखरात हिंदोळ्यात बसवली जाते आणि पूजली जाते. पाच मुखे असणारे शंकर, गजमुख गणेश आणि सहा मुखे असणारे कार्तिकेय अशी खाणारी बारा तोंडे घरी असताना भिक्षाटन करणाऱ्या दिगंबर शिवाचा संसार सुरळीत चालला आहे तो केवळ त्यांच्या घरी अन्नपूर्णा आहे म्हणूनच. त्या अन्नपूर्णाला माझे नमन. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर हा प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती.